सुटबुट घालून टाय ग बाय बाय बाय, सुटबुट घालून टाय, फरीमला धनी माझे गेलय ग बाय, फरीमला धनी माझे गेलय ग बाय, फरीमला धनी माझे गेलय ग बाय. पण
नको मजला दागिन, नको हे कस्तुरी लेन लेन, अग शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं सोन, शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं सोन.
मी मी येईन का रे? गळ्यातील सोनं हा माझ्या गळ्यातील.
मन.
जसा गुलाब बोलतो या त्या सुगंध जाईला, जसा गुलाब बोलतो या त्या सुगंध जाईला, भीम आवडीने बोले रामू रामू रमाईला, भीम आवडीने बोले रामू रामू रमाईला.
हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा, लागला अचानक एका हंसाला बाण, धडणीवरती तो पडला घायाळ तो हैराण, मग लक लक तो धडपडतो वाचवाया जीव.
मन जरसं माझ्या ध्यानात येऊस तर. हा ना ते येईना पोरी.
हा तू म्हणा आता.
रमाबाईला घेऊन जोडीत, रमाबाईला घेऊन जोडीत, बाई ग भीम बसल्यावर रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसल्यावर रथाच्या गाडीत.
नांदन नांदन होते रमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन.
ए मोहतन झाले आता झाले मग संपलं, बस झालं, संपलं आता नको हे करू, कर बंद.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या आजी नात्याचे गाणे पा, गाण्याच्या भेंड्या होत्या, परत उद्या काढू. Bye bye.